मी पहिले 20 एक वर्षापूर्वी लई हिरो लोकांच्या आवाजा करायचो. म्हणजे चिकार 100, 150, 200 लोकांच्या आवाजा करायचो. पहिले कसा कौला रक्त होता का नाही, गरम रकात, तेव्हा मी आवाजा करायचो ना, कार्यक्रम पण चिकार असायचं मला. आता हे नवरत्ना जर आली ना, माई गणपती झाले, नवरत्नाला पण 9 दिवस मला कार्यक्रम असायचा. मी रातचे 9ला जर घरच्या निघलो तर पहाटे 3ला यायचो. दोन दोन कार्यक्रम असायचे. तेव्हा 2-2, 4-4 हजार रुपये मला भेटायचे. 2-2 तास मी लोकांच्या आवाजा करायचो, मंत्री किती ना हिरो किती, उभे उभा आवाजा ना, अशी तरा ना. आता पण ना मला लय बोलतात, तू पहिल्यासारखी आवाजा कर, पण आता कसं आपल्याला सुस्कारा टाकायला जमनी, वय झाला का नाही, अशी तर आहे. पण कलाकार आहे, त्याची कला कधी त्याला गप बसून दे नाही, म्हणून मग लोकांना ऐकत. म्हणून आता मग रोजचे दोन दोन तीन तीन अशी आवाजा करायचा विचार चाललाय. म्हणून आज तुमच्यासाठी दोन तीन आवाजा काढता ना. आपली आवाजा ओरिजिनल एकदम, आपल्याला ते कॉलर माईक ना ते फिल्टर बिल्टर लावायची गरज नाही. आपण भेटल तसा हेलपट्टा, अशी तर आहे. मग आता तुमच्या पुढं ती आवाज मी सादर करतो.
बाबूजी, बाबूजी, ये हाथ नहीं 2.5 किलो का हथौड़ा है. ये जब किसी पे पड़ता है तो आदमी उठता नहीं बल्कि उठ जाता है बाबूजी. हम नरसिंहा है, नरसिंहा बाबूजी, नरसिंहा है हम.
श्रीराम लागू यांचा आवाज. श्रीराम लागू, पिंजरा चित्रपटातला डायलॉग. लावलं बरं का, लावलं. मी या गावचा मास्तर न या पोरीनं मला तुंतुना आता धरायला लावलं बरं का, लावलं. मला बाकी तुंतुना धरात लावलं, आता धरायला लावलं. या गावात मी तमाशा होऊन देणार नाही बोललो, पण मला तुंतुना आता धरायला लावलं. तू जिंकली, मी हरलो, हरलो, मी हरलो. त्याच्यानंतर अमरीश पुरी.
ओए ब्लडी फूल, पूजा यहाँ आई थी और बोली, करण कहाँ है? <laughs> मोगैम्बो खुश हुआ.
निळू फुलेंचा आवाज, निळू फुलेंचा.
बाई वाड्यावर या. अरे लेका, या खंड्यादाने काय करून ठेवलंय बघा. त्याला वाड्यावर घेऊन या बघा. त्याने आमची सगळ्यांची इन्स्टावर आवाजा काढीत घेतला बघा. याला आता काही केल्याशिवाय पर्याय नाही. त्याला वाड्यावर घेऊन या, तर माझं समाधान होईल, बाकी काय नाही.